नमस्कार. ठाणे महानगरपालिका संचालित पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार चोवीस या वर्षी पर्यावरण स्नेही घटकांपासून गणेश मूर्तींची निर्मिती, मखर आणि विविध सजावटीच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री यांकरिता सत्तावीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस, विष्णुनगर, ठाणे येथे छान आयोजन करण्यात आलेले होते. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची नियमावली आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळांकडून प्राप्त निर्देशांनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस पासून बनवण्यात येणाऱ्या मूर्तींवरती बंदी आहे. नागरिकांना पर्यावरणपूरक Shri ganesha मूर्ती आणि सजावटींच्या सामानाबाबत जागरूकता निर्माण करणे हाच या प्रदर्शनाचा उद्देश होता. सर्व ठाणेकरांनी जागरूक होऊन या पर्यावरण स्नेही मूर्ती जरूर घ्याव्या. कॉन्टॅक्ट डिटेल्स माझ्या या व्हिडिओमध्ये आहेत.
नमस्कार. ॲक्च्युली पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आपण एक वेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या अरेंज केलेल्या आहेत. ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या दोन हजार चोवीस पर्यावरणपूरक गणेशोत्सव यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या पर्यावरण गणपती आणलेले आहेत. आता ही पेपर पल्पपासून बनवलेला गणपती आहे, जेणेकरून हा गणपती घरीच विसर्जन करावा आणि ह्याचा जो पल्प आहे तो सुकून रद्दीमध्ये द्यावा. आता हे जे गणपती इथे आहेत हे पेपर पल्पपासून बनवलेले गणपती आहेत. त्यानंतर हा शाडू मातीचा गणपती. लोकांना शाडू माती म्हणजे मूर्ती म्हटली की वेटवाली मूर्ती असते, वजनाला जड आणि ठिसूळ मूर्ती असते. तर त्यासाठी आपण काही पर्याय काढलेले आहेत. आता ही शाडू मातीमध्ये आपण पुठ्ठा थोड्या प्रमाणात आणि खायचा गोंद जो डिंकासाठी वापरला जातो तो गोंद आपण वापरला आहे, जेणेकरून ही मूर्ती मजबूतीला पण आहे आणि वजनाला हलकी आहे. आणि आमचा विषय असा आहे की ह्या मूर्त्या कृत्रिम तलावातच विसर्जन करा, नैसर्गिक हौदामध्ये करू नये. दुसरं आपल्या आहे लाल माती आणि गाईचं शेण. त्याच्या कलरच्या मूर्त्या आपल्या आहेत. लाल माती आणि गाईच्या शेणापासून बनवलेल्या मूर्त्या आहेत. लाल माती गाईच्या शेणाची माहिती अशी आहे की हा गणपती घरीच विसर्जन करा, जेणेकरून त्याच्यातला जे ख ज्यातला जो गाळ निघतो तो तुम्ही झाडांमध्ये खत म्हणून वापरा. हा आपला विषय आहे. आणि प्लस या मूर्त्या वजनाला सुद्धा हलक्या आहेत. जशा पीओपीची मूर्ती दहा किलो असते तर हिचं वजन आठ किलो आहे. त्यानंतर आपण शाडूमध्ये सुद्धा मूर्त्या केलेल्या आहेत. या मूर्त्या वजनाला हलक्या आहेत. काही लोकांना फक्त शाडू माती पाहिजे तर शाडू मातीच्या मूर्त्या लोक घेऊ शकतात. हे बघा, हलक्या मूर्त्या आहेत. आपल्या या छोट्यामध्ये पण आहे, अकरा इंच आहे, आठ दहा इंच आहे, नऊ इंच आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्या मूर्त्या आहेत. त्यानंतर ह्या मूर्त्या जर दोन हजार एकवीसला ट्री गणेशा म्हणून कन्सेप्ट आला, त्या ट्री गणेशामध्ये लाल प्रकारच्या मूर्त्या, लाल मातीच्या मूर्त्या लोकांना आवडत होत्या. तर त्यामध्ये लोकांनी नंतर कलरच्या पण मूर्त्या भेटतील का असा विषय काढला, तर त्यामध्ये ह्या कलरच्या मूर्त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. लाल मातीच्याच आहेत पण ह्या कलरमध्ये अवेलेबल आहेत. श्री गणेशाचा कन्सेप्ट असा आहे की एक कुंडी लोक घ्यायची, कुंडी सकट ते पुरा ट्रे कमसेट होता आणि गणपती असायचा.
आतमध्ये काय थांबा.
तर तुम्ही ते जेव्हा गणपतीचे पूजन झाल्यानंतर त्या कुंडीमध्ये तो गणपती ठेवायचा आणि वरून पाणी टाकायचं, जेणेकरून तो गणपती तिथे डिझॉल्व पण होईल, त्यामध्ये काही बिया होत्या झाडाच्या, तर त्यामधनं ते झाड उगवेल, असा हे कन्सेप्ट. ह्या मूर्त्या ज्या आहेत शाडू मातीच्या आहेत आणि पेपर लगद्याच्या सुद्धा आहेत. तर तुम्हाला मूर्त्या हे बघा, वजनाला लाईट वेट आहे, तुम्ही मूर्त्या घेऊ शकता. त्यानंतर ह्या ज्या मूर्त्या आहेत ती शेतातली माती आणि पालापाचोळ्यापासून बनवलेला गणपती आहे, हा पण लाईट वेट आहे. लोक बोलतात पीओपीच्याच मूर्त्या हलक्या आहेत, तर ह्याही मूर्त्या हलक्या आहेत, जेणेकरून तुम्ही ह्या मूर्त्या घ्याव्यात आणि घरातच विसर्जन करावं या कृत्रिम तलावात करा, हा आपला संदेश आहे. ही पेपरची मूर्ती आहे, ही मूर्ती तुम्ही घेऊ शकता. आता ह्या मूर्त्या आहेत फक्त शेणापासून बनवलेला. आता शेणामध्ये गवारगम एक पदार्थ आहे जो सॉसमध्ये वापरला जातो, सॉसला थिकनेस येण्यासाठी म्हणजे जाडपणा आणण्यासाठी, घट्टपणा होण्यासाठी. तर शेणा शेण आणि सुकं शेण आणि गवारगम ह्याने मिश्रण करून बनवलेल्या मूर्त्या, याही वजनाला हलक्या आहेत. या शाडूच्या मूर्त्या आहेत, जेणेकरून काही लोकांना फक्त शाडूच्या पाहिजे असतात, तर त्यामध्ये ह्या जसं लोकांना पाहिजे तशा पद्धतीने ह्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. ही आता शस्त्र आहेत, गणपतीला लोकांना शस्त्र लागायची आणि आता इको फ्रेंडलीमध्ये शस्त्र पण आता अवेलेबल आहेत, जेणेकरून ह्याही शस्त्र मूर्तीच्या हातात देऊ शकता आणि वेट नाहीत, लाईट वेट आहेत, तर लोकांनी या शस्त्र घ्यावीत. गाईच्या शेणापासून बनवले हे पण मूर्त्या आहेत, वजनाला हलके आहेत, हलके आहेत. तर पूर्ण शेणाचं आवरण आहे, तुम्ही या बघू शकता. आणि हे पेपर पल्पपासून बनवलेले गणपती आहेत, ते पण वजनाला हलके आहेत. त्यांचं चलचित्र आहे, ती पंधरा वर्ष ते वीस वर्ष चालतील. हार्डबोर्ड, हार्डबोर्ड कुठला जो फ्रीजमध्ये आणि टी व्हीमध्ये पॅकिंगला वापरतात त्यापासून हे बनवलेले मखर आहेत. यांची लाईफ तीन ते चार वर्ष, पाच वर्ष तुम्ही आरामात वापरू शकता आणि टोटली इको फ्रेंडली आहेत आणि रिसायकलिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. आणि हे तीन ते चार वर्ष तुम्ही वापरू शकता, प्लस हे तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता, म्हणजे दुसरा पण गणपतीसाठी हा वापरू शकतो. त्यानंतर हे मखर तुम्ही बघू शकता, सगळे हे सगळे टोटली त्यापासून बनवलेले आहेत, पुठ्ठ्यापासून.
आता हँड पेंटिंग बोलतो आपण. या हँड पेंटिंगपासून बनवलेले गणपतीला लागणारे मागच्या गणपतीच्या मागे बॅकग्राऊंड म्हणून हे तुम्ही कपड्यामध्ये बनवलेले मखर आहेत.
आ हा हा, इतक्या अप्रतिम डिझाईन्स आहेत. या सजावटींच्या वस्तू गणपती बाप्पांच्या गणेशोत्सवानंतर देखील घरातल्या सजावटीसाठी आपण उपयोग करू शकतो अथवा भेट म्हणून कुणाला देऊ शकतोय. किती सुंदर दिसत आहेत बघा. दर्शक हो, या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या सजावटीला तुम्ही असाच काही पर्यावरण स्नेही सुंदर बहुपयोगी पर्याय जरूर निवडावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
हे चटईपासून बनवलेले मखर आहेत आणि हलके आहेत आणि जसं तुम्हाला दोन तीन वर्षसुद्धा हे वापरू शकतात. आता लोकांना मातीच्याच मूर्त्या पाहिजे असेल तर ह्या मातीच्या मूर्त्या आहेत. टोटल लोकांना हळद, त्यानंतर कुंकू, त्यानंतर गेरू यापासून बनवलेले हे गणपती आहेत. आणि ही जी संस्था आहे, पर्यावरणामध्ये जे काय गोष्टी लागतात त्या सगळ्यांचा हे सं पर्यावरण दक्षता मंडळ म्हणून ही संस्था आहे.
नमस्कार, मी एकनाथ बाळकृष्ण राणे, मालवण घुमडेतून गावातून आलेलो आहे आम्ही. आणि आमचं माझा कोकोपीटचे गणपती बनवलेत आम्ही. ते गणपती महानगरपालिकेला पसंत पडल्यामुळे त्यांनी म्हणजे पूर्णपणे नैसर्गिक असल्यामुळे त्यांनी ते आपल्या ह्याच्या मंडपात ठेवल्या ठेवण्यात आले आहेत. हे गार्गी गणेश आहे गण आमचे गणपती आर्ट प्रिव्हिलेज कर्वे हॉस्पिटलच्या बाजूला टाइम्स ऑफ इंडियाच्या मागे ठेवण्यात येणार आहेत. तरी आपण त्याला भेट द्यावी आणि तिथून खरेदी करावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अविनाश राणे, म राणे फार्म प्रॉडक्ट्स. आम्ही यावर्षी पर्यावरणपूरक गणेशाचं या तिथे प्रदर्शनात ठेवलेले आहेत. आमच्याकडचे गणेश प्रदर्शनासाठी ठेवलेले जे गणेश आहेत हे कोकोपीटपासून बनवलेले आहेत. म्हणजे नारळाचं जे आउटर शेल असतं त्याचं कवच आहे, ते सुकवल्यानंतर त्याची जी पावडर असते त्याचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. हे पूर्णतः नैसर्गिक गणपती आहेत. यामध्ये आम्ही वापर केला आहे ते कोकोपीट आहे, कुंकू आहे, हळद आहे, मुलतानी माती आहे, लाल माती आहे, गेरू आहे. म्हणजे पूर्णतः नैसर्गिक घटकांचाच वापर केलेला आहे. इव्हन मुकुट किंवा बाकी काही असं क कंगन वगैरे हे सुद्धा आम्ही जे रंगवले, जे दि दिले ते पण नैसर्गिक, म्हणजे पूर्णतः हळद आणि कुंकू ह्या नैसर्गिक रंगामध्येच आहेत. यामध्ये हे अशासाठी केलं आहे की क कोणत्याही प्रकारे आम्हाला केमिकल किंवा ॲक्रिलिकच्या साया रूपाने केमिकल याचं आम्हाला प प्रदूषण करायचं नाही आहे.
हे गणपती आपल्या घरामध्ये आपण विसर्जित करू शकता, कुठे बागेमध्ये करू शकता, गार्डनमध्ये करू शकता. तिथे म्हणजे त्यासाठी तुम्हाला सरोवर किंवा समुद्रावरती किंवा बा विहिरीवरती जाण्याची गरज नाही, गर्दीमध्ये घुसमट होण्याची गरज नाही. हे गणपती घरच्या घरी फिशपॉन्डमध्ये पण तुम्ही आपल्या विसर्जित करू शकता, जे आम्ही ऑलरेडी केलेले आहेत. आमच्याकडे लॅब टेस्टिंग रिपोर्ट आहेत त्याचे, त्याच्यामध्ये आम्ही मासे, जिवंत माशांवरती पण त्याचा काही परिणाम होत नाही हे आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे हे पूर्णतः नैसर्गिक असल्याने ते पूर्ण सुरक्षित आहे, महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर ह्याचा जो सेडिमेंट असतो, म्हणजे विसर्जन होण्यासाठी साधारणतः आपल्याकडे अर्धा ते पाऊण तासामध्ये ह्याचं पूर्ण विघटन होतं. विघटन झाल्यानंतर त्याचा जो सेडिमेंट आहे तो पूर्णतः आपल्या बेसला जातो आणि त्याच्यामध्ये आपण आपले एखाद्या झाडाची, आवडत्या झाडाची बी त्याच्यामध्ये आपण रु-, रुजवू शकता. ते झाड तुमचं या वर्षाचं किंवा ज्या, ज्या पुढे पण कधी त्या वर्षाचं गणपतीचं एक ओळख किंवा त्या आठवण म्हणून तुम्ही ते ठेवू शकता. म्हणजे निव्वळ एक गणेशोत्सव हा त्या दिवसापुरता मर्यादित न राहता वर्षानुवर्षे तुमच्या ते लक्षात राहू शकतं आणि हा एक प्रकारचा खुला आनंद प्रत्येकाला देता येईल, हा त्याच्या हे त्याच्यामागची भावना आहे. आज आपण बघतोय की शाडू मातीच्या नावाखाली बरेचसे डोंगरांचं उत्खनन होतंय, पी ओ पीचा वापर करून जे दुन-, हे होतंय त्याला हा पूर्णतः वेगळा पर्याय आहे. हे पेटंटेड आहे. आम-, माझा भाऊ एकनाथ राणे याने हे स्वतःच्या काय म्हणतात त्याचं पूर्णतः बुद्धिमत्ता वापरून, त्याचा आधीचा अनुभव वापरून ही गणेश मूर्ती घडवलेली आहे. आणि गेली तीन वर्ष आम्ही या ग-, गणेश मूर्तीला आम्ही म-, मालवणसारख्या ठिकाणी या इथे क-, आमच्या बचत गटाच्या महिलांच्या तर्फे त्यांना प्रशिक्षित करून चालू ठेवलं. पण मुंबईमध्ये आमचं पहिलंच पाऊल आहे या वर्षीचं. आणि आम्हाला अशाच तऱ्हेने निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी आणि ज्यांना आपल्या भविष्याच्या म्हणजे पृथ्वीच्या भविष्याची ज्यांना किंवा पुढच्या पिढीची ज्यांना भविष्याची चिंता आहे किंवा जाणीव आहे, अशा लोकांसाठी हा आम्ही गणेशोत्सव असावा, पूरक असावा, हे आम्ही या मूर्तीच्या रूपाने एक मेसेज देऊ इच्छितो. ह्या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी आम्ही आमच्या जे प्रॉडक्टचं जे नाव ठेवलं ते गार्गी गणेशा म्हणून आम्ही प्रॉडक्टचं नाव ठेवलेलं आहे. सोबत जे कोकोपीट आहे ते आमच्याकडे बारमाही अवेलेबल आहे. कोणालाही कधी तुमच्या घरच्या गार्डनसाठी, बागेसाठी कुठेही त्याचा वापर करू शकता. हे जे ब-, कोकोपीट जे म्हटलं जातं, जे आम्ही, आम्ही सांगितलंय गणपतीसाठी आम्ही जो वापर, वापर केलाय ते हे प्रॉडक्ट आहे. हे आमच्याकडे बारमाही अवेलेबल आहे. हे आपल्याला नारळाच्या झाडाचे जे मगाशी सांगितलं ते, अ, कवर असतं, अ, नारळाचं, त्याच्यापासून बनवलेलं आहे. पूर्णतः पर्यावरणपूरक आहे, डिझॉल्वेबल आहे. सेकंडली याचं रॉम जे आहे ते पण आपल्याला बघू शकतो अशा पद्धतीचं.
तर ह्या आपल्याकडे जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती आपण कधी आमच्याकडे काय संपर्क केल्यास आम्ही तुम्हाला हे उपलब्ध करून देऊ शकतो. Thank you, धन्यवाद.
नमस्कार. अ, तुम्ही इकडे आल्याबद्दल म्हणजे की आपलं ठाणे महानगरपालिका पर्यावरण गणेशोत्सव यांनी अ, त्यांचे पहिले मनपूर्वक आभार, कारण का त्यांनी आम्हाला गणेश मूर्ती आणि मखर यासाठी हे अ, उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रदर्शन, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. अ, आपण एक अ, व- विषयाकडे वळूया. हे आपलं उत्सवी आहे, उत्सवी डेकोरेशन गणेश गल्ली लालबाग. दरवर्षीप्रमाणे ना यावर्षी सुद्धा आपण हे ॲक्च्युली मंडप उभारलेला आहे. म्हणजे हा मंडप नव्हे तर एक सिद्धिविनायक मखर, हा याचं नाव आहे सिद्धिविनायक मखर. पण याची प्रभावळ तुम्ही पाहू शकता, लाईट्स लुक्स वगैरे. तर अ, याच्यामध्ये कमीत कमी एक अ, दहा फूट बाय सहा फुटाची आहे. तर याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच फुटाचे मखर बस- अ, बाप्पा बसतील. शिवाय हे की बनवायला खूप अ, सोपं आहे. जर पाहायला गेलात तर तुम्ही हे पूर्ण खाचांमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता हे. अ, आणि हे जे आहे प्लेअर म्हणजे कोलगेट बॉक्स सारखा बनवला, तुम्ही पाहू शकताय बघा, पूर्ण पुट्टा आहे हा. किंवा हा इको फ्रेंडली आहे. जर तुम्ही पाहायला गेलात तर अ, दहा बाय सहा फूटमध्ये हे बसवलेलं आहे आपण. हे आपलं क्राफ्ट मकर म्हणजे लहान मुलांसाठी आपण एक अ, कार्यशाळा वगैरे पण घेतो, पण हे लहान मुलांसाठी आपण अ, केलेले आहे ते. हे आपलं आहे सिद्धिविनायक. त्याच्यानंतर आपलं हे व- वनराई. हे तुम्ही पाहू शकताय की अ, कशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे. हे पूर्ण अख्खं अ, सर्व आहे ते खाचांमध्ये बेस फक्त आपल्याला स्टिक करायचं असतो. हे आपलं सिद्धिविनायक आहे. निव्वळ हे डोम जरी झालं तरी हे आपले बॉक्स प्रमाणे बनवलेले आहे आणि पाहायला पण एकदम खूप सुबक अशी छान डेकोरेशन्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. शिवाय की अ, कमी किमतीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक फुटापासून पाहायला गेला सार्वजनिक मंडळ, त्याच्यानंतर की घरगुती गणपतीसाठी कमी किमतीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. शिवाय आपण हे पाहू शकता की ही वनराई आहे, खूप अशा छान प्रकारे डेकोरेशन पासून बनवलेले, म्हणजे की याचं पाहायला गेला लाईट्स लुक आपण पाहू शकतो. याच्यामध्ये बाल गणेशा वगैरे थीम असतील बाप्पांचे तर खूप छान दिसते. एक दीड फुटाची, दीड ते दोन फुटाची मूर्ती अ, राहू शकते. त्याच्यानंतर आपले आहे थ्री डी गणेश महल. लुक पाहायला गेलात तर खूप छान दिसतात लाईट लुक्समध्ये. ह्याच्यामध्ये अडीच तीन फुटाची मूर्ती राहते, महल टाईप वाटतं एक प्रकारे हे. अ, हे आहे कोकण मकर. जे पाहायला गेलात तर कोकण एकची एक थीम दाखवली आपण, बॅकग्राऊंड दाखवलेलं आहे की अतिशय सुबक अशी पहिले कौलारू वगैरे होते त्याप्रमाणे आपण हे बनवलेलं आहे. बनवण्यास पण एकदम इझी आहे, तुम्ही पाहू शकता की पूर्ण हे खाचांमध्ये आहे. शिवाय पुठ्ठा, हा पुठ्ठा पेपर आहे, कार्डबोर्ड. हे आपलं आहे मयूरासन. हे थ्री डी गणेश मॉल आहे. बघायला गेलात तर खूप अशी अ, बांधणी त्याची खूप छान प्रकारे केली आहे. अ, हे आपले कोलगेट बॉक्स सारखे तुम्ही जर पाहायला गेला, हे पूर्ण म्हणजे बॉक्स आहे, हे पूर्ण पुट्टा आहे.
याच्यामध्ये दीड ते दोन फुटाची मूर्ती राहू शकते, दीड फूट कमीत कमी. हे आपलं ट्वेंटी फोर कॅरेट्स गोल्ड मकर आहे आणि हे आपण पाहायला गेलं ते एक गोल्ड खूप सुरेख असे डिझाईन्स आहेत आणि अतिशय कमी किमतीत आपल्याकडे अवेलेबल असतं. हे दोनशे नव्वद रुपये प्राईस आहे त्याची. शिवाय आहे आपले हे फ्लोरासन. माझं नाव किरण वाळुंज आहे. शिवाय नानासाहेब शेंडकर यांनी जर पाहू शकता याच्यावर की नानासाहेब शेंडकर यांनी बनवलेले हे मूर्ती आहे, हे मखर आहे. उत्सवी डेकोरेशन लालबाग गणेश गल्ली. तर आपलं हे उत्सवी अशा प्रकारे आपण हे करू शकतो. उत्सवी डेकोरेशन गणेश गल्ली लालबाग. तुम्ही पाहायला पण येऊ शकता आणि आपल्याकडे कमी किमतीमध्ये आपले अवेलेबल आहेत प्राईजमध्ये. आणि आपलं गणेश गल्लीमध्ये लालबाग येथे प्रभा कुटरी बिल्डिंग आहे, तुम्ही हा ॲड्रेस पाहू शकता. तिथे आपलं भव्य दिव्य असं प्रदर्शन पण आपण लावतो दरवर्षीप्रमाणे, यावर्षी सुद्धा लावणार आहोत. तर तुम्ही तिकडे नक्कीच पाहायला येऊ शकता. आणि तुम्ही जे आपल्या इथं आलात परत तुमचे मनपूर्वक आभार. शिवाय ठाणे महानगरपालिका पर्यावरण गणेशोत्सव यांचंही त्यांनी आम्हाला आयोजन करून आम्हाला ही जागा अवेलेबल करून दिल्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार. धन्यवाद.
दरवर्षी गणेशोत्सवानंतर विसर्जित केलेल्या बाप्पांच्या मूर्तींची तुटलेली भंगलेली अवस्था आपण तलावाजवळ पाहतो. प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींमध्ये सुंदर नक्षीकाम, मजबूती जरी असली तरी ती पर्यावरणपूरक घटकांपासून देखील मिळू शकतेच. थोड्या दिवसांकरिता बाप्पांची पूजा करायची, विसर्जनानंतर त्याच मूर्तीची दुरावस्था होणे कुणालाही मान्य होणार नाही, हो ना? मग जशी प्लास्टिक बंदीसाठी आपण आग्रह धरतो तशीच प्लास्टर ऑफ पॅरिस बंदी का नाही करू शकत? आता एकच ध्येय, पर्यावरण स्नेही बाप्पा घरी आणायचे आणि त्यांची सुंदर आराधना आपल्या कुटुंबांसमवेत करून घरच्या घरीच त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आणि या सुंदर पृथ्वीचं सौंदर्य सांभाळीत बाप्पांचा मान ठेवायचा. प्रदूषण मुक्त वसुंधरा वारसा घेऊ प्रण करा. प्रदूषण मुक्त वसुंधरा वारसा घेऊ प्रण करा. Sakhi sunayana चॅनलला सबस्क्राईब केलेत ना? नक्की करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.